फेवरेट चॅनल आहे, त्यांनी स्वागत केल्याशिवाय आपली सुरुवातच होऊ नाही शकत रेड कार्पेटची.
हो.
हॅलो, स्वागत आहे तुमचा स्टार मीडिया मराठीमध्ये. आज तुम्ही खरंच खूप सुंदर दिसताय, कारण आम्ही सेटवरती येतो वेगळ्या लुकमध्ये असता, आज वेगळे लुक आहे. पहिले तर काय सांगाल या लुकबद्दल आणि तुम्हाला कसं वाटतंय?
धन्यवाद धन्यवाद. आम्ही इथे पोहोचल्याबरोबर यांनी आमचं स्वागत केलंय.
हो हो खरंच thank you.
<laughs> Thank you so much पहिले तर तुमचे आणि तुम्हा सगळ्यांचं स्टार परिवार पुरस्कार परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये स्वागत आहे. मागच्या वर्षी आम्ही अगदी नवखे होतो, यावर्षी आम्ही मस्त एक्सपिरियन्स घेऊन आलोय.
तर आम्हाला माहिती की काय करायला पाहिजे.
येस, आणि यावर्षी आम्हाला माहिती आहे काय करायचं आहे आणि आम्हाला जरा कॉन्फिडन्स पण आहे की आम्हाला जरा चांगले चांगले अवॉर्ड्स मिळणार आहेत.
हो.
सो तो एक कॉन्फिडन्स अजून वेगळा आहे. आणि आमची मैत्रीण, लाडकी मैत्रीण पण आली, आम्ही तिला पण या इंटरव्ह्यू मध्ये बोलवतो. मोनिका ये पटकन. हॅलो हॅलो ये.
येस.
हॅलो, काय चालल्यात, काय गप्पा मला सोडून चालल्यात?
की
त्यांनी स्वागत केलंय आपलं आले आल्या, म्हणून मी म्हटलं की
Thank you.
की thank you.
Favourite channel आहे, त्यांनी स्वागत केल्याशिवाय आपली सुरुवातच होऊ नाही शकत रेड कार्पेटची.
हो.
एक्झॅक्टली.
वा वा, thank you thank you. So कसं वाटतंय मोनिका तुला सुद्धा, कारण आज रेड कार्पेट आहे आणि सुंदर नटून आलात तुम्ही.
खूपच छान वाटतंय मला. आणि अ, अ, आमचा कलर पर्पल आहे, तर पर्पल मधली एक शेड माझी आहे, कारण की मी वेगळ्या फॅमिलीतली पण वाटू शकते, वेगळ्यांचाही एक वेगळा कलर आहे.
हा, त्यामुळे मी वेगवेगळ्या शेडमध्ये आलो.
सिरियल मध्ये हिच्या कॅरेक्टरनुसार हिचा रंग वेगळाच असतो, त्यामुळे ही जरा वेगळा घालून आली आहे.
आता रंग माझा वेगळा संपून वेळ दिवस झालेत, पण आता मी त्यांना फॉलो करते असं म्हणायला हरकत नाही.
आज सगळे भेटतेत तुम्हाला, ते त्याबद्दल कसं वाटतंय आणि आज तुमचा काय परफॉर्मन्स वगैरे असणार आहे का तिघांचा सुद्धा? की
परफॉर्मन्स आज आहे, आज स्पेशल परफॉर्मन्स आहे बॉस. आज माझ्या बहिणीचा परफॉर्मन्स आहे, सो तुम्ही नक्की बघा.
आणि त्याच्यामध्ये फक्त आम्हाला प्रतीक पण हवा होता, भाऊ बहीण स्पेशल परफॉर्मन्स आहे, पण त्याच्यामध्ये जर असता प्रतीक तर आणखीन मजा आली असती, म्हणजे आम्ही तिघांनी मिळून डान्स केला असता. पण आता मी आणि अमितच यावेळेस करतोय, तर बघू पुढच्या वेळेस आम्हाला चान्स दिला तर आम्ही तिघही करतो.
नाही, मला मला पूर्ण गॅरंटी, हे दोघं जण खूप छान डान्स करतात.
येस.
मी आलो असतो तर अजून काहीतरी वेगळा झाला असता तो.
म्हणून नाही बोलवलं मला.
म्हणून मला म्हटलं की तुम्ही थांबा, तुम्ही
तुम्ही वेगळा करू आपण त्याच्या पुढच्या वेळी.
आणि मग प्रियाचा पण आहे डान्स अमित बरोबर आणि जुईचा पण आहे,
जुईचं पण.
येस,
त्यामुळे भरपूर छान छान परफॉर्मन्सेस आहेत आणि बाकी कलाकारांचे पण आहेत. पण हो, आमचा नक्की बघा.
तुम्हाला मजा येणार आहे.
दुसरं वर्ष आहे तुमचं रेड कार्पेटवर, पहिल्या वर्षी तर गोंधळ उडाला होता, या वर्षी गोंधळ उडाला होता का?
येस. नाही, यावर्षी अजिबातच नाही असा.
नाही, हा.
यावर्षी आम्ही प्री प्लॅन केलेलं आहे.
हा,
ऍक्च्युली आम्ही टॅग्स बनवलेले आहेत अ, ज्याच्यामध्ये ठरलं तर मगचे.
मी तुम्हाला दाखवू का?
हा प्लीज.
हा, प्लीज आणलं ना तो.
तुम्ही दोन मिनिटं थांबा, मी आलो.
हा, तर आम्ही एवढे प्रिपेअर्ड आहोत की आम्ही टॅग्स बनवलेत अ, ज्याच्यामध्ये ठरलं तर मगचे बॅचेस आहेत आणि ते आम्ही सगळे लावणार आहोत, कारण की सोफार आमची मालिका नंबर वन आहे अ, मागच्या परिवारपासून या पुरस्कार अ, या पुरस्कारापर्यंत.
आम्ही टॅग बिग बनवून आणलं वेगळं. बसून ती ह्या पुरस्कारापर्यंत.
त्यामुळे आम्ही एक वेगळं दिसण्यासाठी म्हणून आमचे आमचे बॅचेस तयार केले आणि अ, याची तयारी आधीच सुरू केली होती.
यो हो हो आम्ही खूप आठवड्यात, हे बघा आमचा बॅच आलेला आहे.
सर, हे आम्ही छान आमचं असं बॅच असं ब्रोश, येस ब्रोश आम्ही डिझाईन केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
बॅच बनवलं.
आणि याच्यात हा हा जो क्राऊन आहे तो तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, तो क्राऊन कसला आहे. टी आर पी ला आम्ही पहिल्या नंबरला आहोत, त्यामुळे हा क्राऊन कशाचं प्रतीक आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे.
हे आमचं नाव आणि मोहर म्हणजे आम्हाला मोराचं पीस म्हणजे आम्हाला एक असं सिम्बॉल ठेवायचं होतं, अं, तर एलिमेंट म्हणून आम्ही ते ऍड केलं, जे ओव्हरऑल खूप छान दिसतंय. तर हे आम्ही अशी तयारी होती आणि सगळी सुभेदार फॅमिली येणार आहे, त्यामुळे आम्ही सगळे हे बॅचेस लावणार आहोत.
बरं, किती अवॉर्ड मारून मिळणार आहात तुम्ही?
सगळे सगळे.
मला तर वाटतं आम्हाला सगळे अवॉर्ड्स मिळतील, पण बघू.
म्हणजे बाकी नाही, बाकीच्यांनाही मिळायला पाहिजे, पण सगळे आम्हालाच मिळणार. अं, त्यांना वाटू दे जे वाटायचे, पण अं, सगळे आम्हालाच मिळणार.
नाही, प्रेक्षकांनी वोट दिलेलाच आहे, त्यांना माहिती आहे आणि आम्हाला प्रेक्षकांवर विश्वास आहे, त्यामुळे
येस. हा की
त्यामुळे आम्हाला वेगळं सांगायची ऍक्च्युली गरज.
एक्झॅक्टली.
बरं, तुम्ही आता सुंदर दिसताय, एकमेकांना काय कॉम्प्लिमेंट द्याल?
अं,
बरं मोनिका, चल स्टार्ट कर, काय कॉम्प्लिमेंट देणार आहेस तुम्हाला?
अं, मला अं, याचा लुक ऑलरेडी इंडो वेस्टर्नच्या झोनमध्ये जाणारा परफेक्ट आहे आणि धोती पण घातलेली आहे, धोती पण घातली आहे याने आणि ब्रोच पण लावलाय, त्यामुळे हा परफेक्ट एक इंडो वेस्टर्नसाठी कडक लुक आहे आणि खूप छान दिसतोय Pratik, handsome boy.
Thank thank you so much, thank you so much.
आता मयुरी, मयुरीला मयुरी आणि मी ऍक्च्युली एकत्र रेडी झालोय, त्यामुळे ती जेव्हा रेडी झाली, ती आधी रेडी झालेली, अं, ती रेडी झाली तेव्हाच मी तिला म्हणाले होते, तू आता तुझ्या लग्नाच्या रिसेप्शनला जाऊन उभी राहा, कारण की इतकी छान पैठणी आहे तिची आणि इतकी छान दिसतीये, कारण की मी तिला असं कधी बघतच नाही सेटवरती, फार साधी आणि सिम्पल मेकअप मध्ये असते.
हा हा
आता ती फारच टवका आणि टप्पा दिसतीये, तर खूप छान दिसते.
thank you. हा
Yes,
आता
मोनिका.
आता हा आणि मयुरी तशी छानच दिसते नेहमी, पण आज ती काहीतरी स्पेशल अशी पैठणी घालून आली आहे आणि आम्ही सोबतच आलो.
you can give her.
बाय the way, मला दिसत नव्हती, पण कारवर कारमधून उतरल्यानंतर मला जाणवलं की तिने खरंच खूप छान वेअर केली आहे साडी आणि खरंच खूप ती छान दिसते, खूप मस्त दिसते. आणि मोनिकाबद्दल मी सांगावं एवढा मोठा मी नाहीच आहे.
Please.
तिचा तिच्या फॅशन सेन्स बद्दल आणि तिच्या स्टायलिंग बद्दल मी बोलावं, मी काय बोलावं या पामराने, ती खरंच खूप छान दिसते.
बरं, ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे, पण काहीतरी बोल ना.
पण मोनिका ताई खरंच खूप सुंदर दिसते, ग्लॅमरस लुक आलाय तिचा.
नाही नाही नाही, ती खरंच मला मला मोनिका मोनिकाचा आउटफिट खरंच खूप आवडलाय, खरंच खूप छान आहे, मस्त आहे, काहीतरी डिफरंट आहे,
Thank you.
Yes yes.
Solid आहे.
आज मोनिकाने काय स्पेशल डिश बनवून आणली की नाही? कारण आज तिलाही टाइम मिळाला की नाही माहिती.
नाही, आम्ही आज खूप बिझी होतो, कारण की तिच्या घरीच आम्ही तयार झालो दोघीही, पण तिने आमच्यासाठी कोल्ड कॉफी केली होती, मस्त होती कोल्ड कॉफी. आम्ही तिकडेच प्यायलो आणि लगेच निघून आलो, आम्ही काही खाल्लंही नाहीये.
खाल्लं नाही आम्ही काही, पण आम्ही सकाळी ब्रेकफास्ट केला, अ, इडली आणि डोसा आणि कोल्ड कॉफी, एवढंच आजचा मेन्यू आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये तेवढंच.
हो.
Thank you so much. आणि अजून गप्पा मारू.
Thank you, thank you so much, thank you so much.
Yes yes, thank you, thank you.